दंडवत प्रणाम. Sunil Varpe या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या आष्टी, श्री क्षेत्र आष्टी या ठिकाणी आम्ही हे स्थानवंदन करण्यासाठी आलेलो आहे. एवढं मोठं मंदिर आहे आणि हे गेट आहे बा, हे गेटच्या तिथे विटेखाली चावी असती, ती चावी पहिले गेट ते गेट पास करून आम्ही आतमध्ये आलो आहे. आणि या दुसऱ्या गेटच्या या ठिकाणी कोपऱ्यामध्ये वीट आहे बा, ते विटेखाली चावी असली आणि चावी खोलून आम्ही आतमध्ये आलो आहे. एवढा भव्य असं मंदिर आहे बा, हे लय मोठं मंदिर आहे आणि या ठिकाणी स्थानंसुद्धा आहेत. तर चला आपण पाहूया, या स्थानांचं दर्शन घेऊया. या ठिकाणी बघा, हे पट्टीशाळा येथील स्वामींचे स्थान आहे बघा. दंडवत प्रणाम. इथे सौर करणे स्थान, सर्वज्ञाच्या वेळी इथे विनायकाचे देऊळ होते, त्या चौकातील हे स्थान होय. बायसांनी न्हाव्याला बोलून सर्वज्ञाचे सौर केले. बायसांनी न्हाव्याला एक दाम दिला. हे सौर करणे स्थान, स्वामींचे सौर करणे स्थान आहे. आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी हे एक स्थान आहे. या ठिकाणी समोर जे दिसतंय ना आपल्याला, हे मादना झाल्यावर येथे मर्दाना झाल्यावर येथे मादना स्थान म्हणजे स्नान झाले या ठिकाणी. या ठिकाणी हे जे स्थान दिसते सर्वज्ञांचे, विनायकाच्या देवळातील सौर झाल्यावर विनायकाच्या त्या पहिल्या स्टार्टिंगला जे आपण स्थान बघितलं की ते विनायकाचे देऊळ होतं, तिथं स्वामींचं सौर झालं होतं. बायसांनी नाव्याला बोलून नाव्याला एक दाम दिला होता आणि त्या स्थानापाशी सौर झाल्याच्यानंतर सर्वज्ञ विनायकाच्या देवळात सौर झाल्यावर त्यांनी या येथे मर्दाना झाली, त्यांना येथे मर्दाना झाली, स्वामीला या ठिकाणी मर्दाना झालेली आहे हे स्थान आहे. आणि जगतीच्या दरवंट्यातील स्थान, जगतीच्या दरवंट्यातील स्थान सर्वज्ञ चक्रधर स्वामी चरणचारी उभं राहिलेले हे स्थान, चरणचारी उभं राहिलेले स्थान. आता हे समोर जे स्थान दिसते ना पहा, परिश्रय स्थान, हे बघा हे स्थान परिश्रय स्थान. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आता आपण गाभाऱ्यातील मेन स्थान आहे त्या स्थानाकडे जाऊया. हे या ठिकाणी 1 2 3 4 5 6 स्थान आहेत पहा. हे सभामंडपामधली झाली. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे आणि मंदिरामध्ये सर्वज्ञांच्या वेळी येथे हरिश्चंद्राचे देऊळ होते, त्या देवळाच्या चौकातील हे स्थान आहे पहा. सर्वज्ञांच्या वेळी ते हरिश्चंद्राचे देऊळ होते, त्या देवळाच्या चौकातील हे स्थान आहे.
सर्वज्ञांचा या ठिकाणी 2 रात्री मुक्काम झालेला आहे. पहा, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा या ठिकाणी 2 दिवस मुक्काम झालेला आहे. सुंदर असं स्थान आहे, परंतु पाहणा या स्थानापाशी आम्ही आलेलो आहे, कोणीही एकही माणूस नाही. मला वाटतं इथं ह्या आष्टी गावामध्ये उपदेशी लोक कमी आहेत का काय, मला जरा शंका वाटते. एवढं सुंदर रमणीय एकांत स्थान, इथं एकही माणूस नाही का बरं? सर्वज्ञांचं किती इथून हलू वाटत नाही असे स्थान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, इथं एकही माणूस नाही. आणि मला जरा थोडा विषय वाटतं, एवढं रमणीय आणि एकांत ठिकाणचं स्थान आहे आणि कुडवस्ती स्थान आहे. या ठिकाणी एकही माणूस नाही पहा. आणि काय होते की इथं असं रमणीय ठिकाण मस्तपैकी असं सुंदर, बरोबर मंदिरं भव्य हो, संगळीकून त्याला असं चिरेबंदी वाड्यासारखं दगडी कंपाऊंड झालेलं आहे. या ठिकाणी पटशाळा आहे पहा, या ठिकाणी पटशाळा आहेत. आणि या ठिकाणी बा 2 खोल्या आहेत, 2 खोल्या, समोर 2 गेट आहेत, भव्य जागा भरपूर आहे. पण इकडं माणसं का राहत नाही काही मला कळत नाही. जरा थोडा विचारच येतो की अहो देवाला किती आपल्या इकडं लढलड करीतात लोक, आणि इथं काय भानगड आहे बुवा, इथं एकही माणूस इथं मंदिरात नाही. इथं चावी ठेवले ते आम्हाला एका बाबांनी सांगितलं, त्याच्यामुळं कळालं इथं चावी ठेवलेली असते म्हणून. हे स्थानच कसले जबर सुंदर असे एकदम निसर्गरम्य ठिकाण आणि लय भारी आहे, हलू वाटत नाही. हा जोडीदार आहे, आम्ही दोघंजण आलेलो आहे स्थानाला. तर चला, हा व्हिडिओ आवडल्यास आपण या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. कधी जर आपण देवाला आलं तर आष्टी तालुका आहे आणि या तालुक्यातील हे आपल्या देवाचे या ठिकाणी स्थान आहे. गावात बहुतेक लोकांना विचारलं तर काही लोकांना सांगताही येत नाही. आपण आता मी पहिल्यांदा एकदा दोन वेळा आलतो, त्यावेळेला जरा थोडं थोडं माहिती होतं, मग त्यामुळं आम्ही इथवर तर पोचलेलो आहोत. स्थानवंदन झालेलं आहे. आता मी ह्या व्हिडिओच्या मार्फत आपल्याला सांगू इच्छितो, माझ्या मनाला जरा थोडी खंती वाटते ते अशी की एवढं मोठं स्थान असूनसुद्धा या स्थानाला इथं कुणी कसं नाही बुवा. हां, सुंदर असं हे सगळं केलेलं भरपूर आहे भाऊ, मला ते नाही म्हणायचं किंवा सुंदर आहे, स्वच्छता आहे, पण मग इथं राहत कसं नाही कोणी बाबा.
हां, आपल्याकडं आश्रमन मंदिरन जागा घ्या, जागा द्या, जागा बांधा, इथं राहायला काय होते? दंडोत प्रणाम असो काही असो, पण तुम्ही कधी आल्याच्या नंतर या स्थानाला भेट द्या. हा व्हिडिओ जर आपणास आवडला तर ह्या व्हिडिओला आपण शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय श्री चक्रधर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आष्टीचे बाबा की जय. श्री क्षेत्र आष्टीचे बाबा की जय. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. परमेश्वरा श्री चक्रधरा दंडोताचा स्वीकार करा.